बघा, एक माणूस दहा किलोमीटर प्रति तास वेगाने चालत आहे. तो दर म्हणजे प्रत्येक किलोमीटर अंतरावर पाच मिनिटे विश्रांती घेतो. तर पाच किलोमीटर अंतर चालण्यास त्याला किती वेळ लागेल असा प्रश्न प्रश्न सोडवायचा कसा असेल? लेकरांनो लक्ष द्या, या माणसाचा चालण्याचा वेग आहे, या माणसाचा चालण्याचा वेग आहे दहा किलोमीटर आणि प्रति तास. याचा अर्थ एका तासात हा माणूस दहा किलोमीटर अंतर पायी चालतो. इथं प्रश्न मनाशी असा विचारा की एक किलोमीटर अंतर चालण्यासाठी त्याला किती अवधी लागतो. मग हे शोधायचं कसं, तर दहा किलोमीटर अंतर चालण्यासाठी त्याला एक तास लागतो. तासातले हे मिनिट साठ छेदस्थानी हा भाग जेव्हा तुम्ही देता त्याचं उत्तर येते सहा मिनिटे. अर्थात एक किलोमीटर अंतरास त्याला सहा मिनिटे एवढा वेळ लागतो. हे कशासाठी काढलं, तर आपल्याला प्रश्नच तसा विचारला की हा माणूस प्रत्येक किलोमीटर अंतरावर पाच मिनिटं विश्रांती घेतो, तर पाच किलोमीटर अंतर चालण्यास त्याला किती वेळ लागेल? म्हणून एका किलोमीटर अंतरास पायी चालण्यासाठी त्याला लागणारा वेळ किती हे शोधणं गरजेचं होतं. साठ मिनिटांमध्ये तो दहा किलोमीटर चालतो म्हणजे दहा सत्त साठ, अर्थात प्रत्येक किलोमीटरसाठी तो सहा मिनिट एवढा अवधी घेतो. आता होऊ शकते या माणसाचं इथं पाच किलोमीटर अंतरावर गाव असेल, त्याला त्याच्या गावी पोहोचण्यासाठी लागणारा वेळ किती असा प्रश्न म्हणून लक्ष द्या.
एका किलोमीटर अंतरासाठी प्रवासास त्याला सहा मिनिटं लागतात आणि एक किलोमीटर अंतर प्रवास पूर्ण झाला तेव्हा पाच मिनिटं हा व्यक्ती विश्राम करतो, विश्रांती घेतो. त्याचा पहिला किलोमीटरचा प्रवास प्रवासासाठी लाग लागणारे सहा मिनिटं आणि इथं विश्रांतीसाठी पाच मिनिटं. ओके, हा एका किलोमीटरचा त्याचा प्रवास संपला. आता दुसरा किलोमीटरचा प्रवास, प्रवासासाठी त्याला सहा मिनिटं लागतात आणि एक किलोमीटर अंतर कापल्यानंतर तो पाच मिनिटं विश्रांती घेतो. दुसऱ्या किलोमीटरचा प्रवास संपला. आता तिसरा किलोमीटर, प्रवासासाठी सहा मिनिटं, विश्रांतीसाठी पाच मिनिटं. चौथा किलोमीटर, प्रवासासाठी सहा मिनिटं, विश्रांतीसाठी पाच मिनिटं. हा झाला चौथा किलोमीटर. आता शेवटचा किलोमीटर म्हणजे पाचवा किलोमीटर, इथं त्याचं गाव आहे असं गृहीत धरून लक्ष द्या. इथं या एका किलोमीटरसाठी लागणारे सहा मिनिटं लागतात, मात्र इथं विश्रांतीसाठी लागणारे पाच मिनिटं लागणार नाहीत, कारण तर तो त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचला. आता त्याला विश्रांतीत विश्रांती घ्यायची, म्हणून त्याला लागलेला वेळ किती, तर सहा आणि पाच अकरा, अकरा आणि सहा सतरा, सतरा आणि पाच बावीस, बावीस आणि सहा अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि पाच तेहतीस, तेहतीस आणि सहा एकोणचाळीस, एकोणचाळीस आणि पाच चौवेचाळीस आणि चौवेचाळीस आणि सहा पन्नास मिनिटे. हे या प्रश्नाचं लेकरांनो काय तर उत्तर. पाच किलोमीटर अंतर चालण्यास त्याला किती वेळ लागेल असा प्रश्न, तर पन्नास मिनिटं हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.